जनकल्याण महायाग अर्थात लक्ष्मीनारायण महायागानिमित्त कायदा सुव्यवस्था, वाहतूक सुरळीत राहावी यासाठी पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वतंत्र पोलीस नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी दिली आहे.
जनकल्याण महायागाची सुरुवात 19 डिसेंबरला सकाळी 9:30 वाजता भालचंद्र मठ येथून कलशयात्रेने होत आहे. कलशयात्रा पटकीदेवी मंदिर येथून बाजारपेठ मार्गे आप्पासाहेब पटवर्धन चौक व पुढे मुर्डेश्वर मैदान अशी होणार आहे.
19 डिसेंबरपासून कणकवली शहरामध्ये हा जनकल्याण महायाग पार पडत आहे. त्याची सुरुवात ही कलश यात्रा या कार्यक्रमाने होणार आहे. ही कलश यात्रा कणकवली शहरातून या मैदानावर येणार आहे. तर त्या कलश यात्रेचं नियोजन जिथपासून सुरुवात होणार आहे कलश यात्रेची, त्या पूर्ण याची पोलीस विभागामार्फत कलश यात्रेमध्ये सहभागी लोकांचं मैदानावर येईपर्यंतचं त्याच्यासाठीचे आवश्यक असणारे पार्किंग स्पेस आणि त्या पूर्ण याच्यावर पोलीस विभागामार्फत त्यांचं नियोजन झालेलं आहे. तसंच हा 25 डिसेंबरपर्यंत जो महायाग या मैदानावर पार पडणार आहे, त्याच्यासाठी इथे भेट देणाऱ्या भाविकांसाठी शुद्ध आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याचंही शुद्धीकरण आपण कालपासून सुरू केलेलं आहे. इथं जे भाविक भेट देणार आहेत त्यांच्या त्या येणारे भाविक हे कणकवली शहरापासून या मैदानावर येईपर्यंत त्यांना इथून STची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी इथे एक control room, master control room पण राहणार आहे. डिझास्टर मॅनेजमेंटचं पण एक सेल राहणार आहे. मास्टर कंट्रोल रूममध्ये हे सर्व विभागांचे एक एक प्रतिनिधी, तिथं पोलिसांचे प्रतिनिधी असतील, महसूलचे असतील, MSCB किंवा अत्यावश्यक सेवा जे आहेत तर त्याचे प्रतिनिधी त्या मास्टर कंट्रोल रूममध्ये राहणार आहेत.
या दरम्यान वाहतूक नियोजनासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. यावेळी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी दुतर्फा असलेले फळविक्रेते व हातगाडीवाले यांनी दुकाने महामार्गापासून बाजूला घ्यावीत असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. महामार्गाच्या दुतर्फा कोणीही पार्किंग करू नये. मॅजिक रिक्षा, तीनचाकी रिक्षा यांनी 19 डिसेंबरला सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत आपली वाहने उपलब्ध जागेनुसार अन्य ठिकाणी उभी करावीत व महामार्ग वाहतुकीस मोकळा करावा असे आवाहनही पोलिसांनी केले आहे.
मुख्य म्हणजे पटवर्धन चौक आणि नरडवे नाका हा जो आहे हा हायवेवर येणारा रस्ता आहे. हायवेच्या ह्या रस्त्याला आपण जे वाहतूक जी होते, म्हणजे बॉम्बे गोवा हायवेवर जी वाहतूक होते ती आपण थांबवणार नाही आहे. परंतु जो रत्नागिरीहून पणजीकडे जाणारा जो रस्ता आहे, म्हणजे एक बाजू जी आहे त्या बाजूला आपण बॅरिकेटिंग लावून ट्रॅफिकसाठी वेगळा रस्ता आणि आपल्या मिरवणुकीसाठी वेगळा रस्ता अशा पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करणार आहे. काही ठिकाणी रस्ता छोटा आहे, परंतु त्यावेळी कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयातली जिल्हा विशेष शाखेचे अधिकारी, जिल्हा शहर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि आम्ही, तसेच SDOP madam Padmaja Chavan madam Kankavli यांनी पण आराखडा बघितलेला आहे, स्पॉट व्हिजिट केलेली आहे. तर ज्या ठिकाणी रस्त्याची रुंदी कमी आहे त्या ठिकाणी आयोजक, मिरवणुकीतले असणारे आपले मुख्य प्रोसेशनमध्ये असलेले जे भाविक आणि कार्यकर्ते आणि जे भाग घेणारी मंडळी आहेत ते आणि ट्रॅफिकच्या अनुषंगाने नियोजन करायला लागेल, असं नियोजन करून आपण त्यातून मार्गक्रमण करणार आहोत.
19 डिसेंबरला कलशयात्रा कार्यक्रमाच्या ठिकाणी तसेच 20 ते 28 डिसेंबर या कालावधीत मुर्डेश्वर मैदान येथे बंदोबस्त असणार आहे. परेश कांबळी, Kokan Now, Kankavli.